Hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी बिलकुल मजेत नाही. हे बघू शकताय, काम चालू केलेलं आहे. उन्हाचा पारा कारण हातला मी देते करून. सुकवाशी मुलगी एक ऊस तोडायला येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि ऊन पण खूप लागते. मोबाईलची चार्जिंग बी संपली, तर जेवढा होईल तेवढा एडिट करते, व्हिडिओ शूट करून एडिट करते असं म्हणायचं. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मी पण बिलकुल मजेत आहे. तर बरंच काही काम जमते. तर तुम्हाला बघायचं का किती तोडले आत्तापर्यंत? बघू शकता, तिथून इथपर्यंत पात आणली आणि सगळ्याच्या पुढं पण आहे. दोन काकऱ्या अर्धा कोयतं लावले. असं वाटलं होतं लई बेजारी होती काही की, पण नाही एवढी काही बेजारी, बरं वाटतंय. उलट इतकी मजा येईल ना काम करायला, विचारूच नका. तर भावांनो, बहिणींनो, तुम्हाला मला कष्ट करताना बघायचं होतं. हे बघा, मी अशी कष्ट करते, तरी मला व्हिडिओ शूट कराय कुणी नाही. आणि सकाळी तर सकाळी उठल्यापासून अंधार असतो आणि व्हिडिओ शूट करायचं खूप अवघड होऊन जाते. त्यामुळं सकाळी आणि वेळ पण नाही भेटत तेवढा. आईच्या जीवावर खाल्लेलं आहे, पण ही पण जिम्मेदारी उचलायली. जिम्मेदारीचं वजं आलं ना, माणूस सगळं काही भोगतो, सगळं काही. हे मला शिकायला म्हणजे शिकवण दिली एका आयुष्यानं. हे बघू शकता, एवढा मोठा उंच उंच ऊस आहे आणि मला म्हणजे तोडायला खूप त्रास व्हायला आहे. आणि मी कधी म्हणजे ऊसाचं काम केलं नाही आणि हाईट माझी पुराण असं चाळताना भीती वाटते, कोयतं लागन, तरी पण प्रयत्नानं तिथून इथपर्यंत पात आली. आणि ह्यांच्या पात ह्या काय इथून तिथपर्यंत महागच आहेत अजून. सगळ्यांच्या पुढं आणली पात. आता इथून पुढं खूप दाट ऊस लागला आहे आणि खूप आनंदानं आणि शांत मन ठेवून काम करायले. तर तुमचा आशीर्वाद, सपोर्ट राहू द्या. चॅनेलवर कोणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईबर करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघा. आता मला बॅक कॅमेरा करायला इथं कुणीच नाही. समोर सोबतचे तोडणारे पण महागच आहे, ती पण सगळे जेंट्स लोक आहेत, लेडीज कोणच नाही. मामे आहेत, त्यांना एवढं येत पण नाही, त्यामुळे हातानं शूट करावं लागते. आता इथं मोळीची पण मी नियोजन लावून ठेवलं आहे. आता फास्ट पात नेते. तर मित्रांनो, कसं असतंय ना, दोन मुलाची जिम्मेदारी अंगावर पडली. जर त्याच्या बापानं टाकून दिलं म्हणून मला टाकून देता आलं नाही. मी सगळे जॉब पण केले, ती पण लायकी होती माझी करायची आणि ही पण लायकी माझी करायची. आज मला स्वतःवर एवढा अभिमान वाटते की मी स्वतः कमवून खाऊ शकते. कुणापुढं हात पसरायची मला गरज नाही. कष्ट आहे पण स्वतःचं आहे आणि इज्जतीनं आहे. आत्तापर्यंत बी उपाशी मरले नाही. झालेत कधी कधी हाल माझे, पण उपाशी मरले नाही. काही ना काही करीत राहिले ना. आत्ता पण करते हे काम. मला वाटत नव्हतं मी करल म्हणून, पण आज हे पण काम करायला लागले मी आणि पटा पाडूनच वापस जाणार आहे भावांनो आणि बहिणींनो.
आई तर एवढं रडली येताना, म्हणली माझ्या पोरीनं कधी काम केलं नाही, कसं होईन कसं होईन, एवढं तिला वाईट वाटलं. आणि लेकरं पण माझे खूप रडले. आणि भरपूर काही म्हणजे प्रयत्नानं मी लेकरांचं ॲडमिशन पण केलं शाळेला. आता इंग्लिश स्कूल म्हणजे 10वीपर्यंत फ्री शिक्षण आहे. मी भरपूर काही काम करून त्यांच्या पुढच्या शिक्षणाची सोय करू शकते. माझे लेकरं पण देवाने मला एवढे समजदार दिलेत ना, तर कुठं जिथं राहा म्हणेन तिथं राहायला तयार आहेत बघा. माझं नशीब लय चांगलं आहे बघा. आणि त्या नवऱ्यापासून माझी सुटका झाली. जे झालं ना ते चांगल्यासाठीच झालं. भले मला कष्ट आहे, पण माझं समाधानीनं, सुखानं, आनंदानं मी जीवन जगायला लागले. पण हां, त्या नालायकाला देव कधी माफ करणार नाही. कारण एक बाई, त्याला बांगड्या भर तू हातामध्ये, बांगड्या भर, कुंकुली एवढं मोठं, साडी नेस, तीच तुझी लायकी आहे. कारण मी दोन लेकरांचा बोज घेऊन आज एवढं सगळं करते म्हणजे माझ्यात किती हिंमत आहे बघतो. माझे व्हिडिओ तर तो बघतोच आहेस. तुझी बायको हे पण काम करू शकते. आणि तू जर मला सांभाळलं असतं तर तुझा संसार किती मोठा आणि किती सुखाचा झाला असता. की आपली बायको सगळं काही करू शकते, अर्धी जिम्मेदारी उचलू शकते, हे तुझ्या डोक्यात आलं नाही. तू मला कधी समजून घेतलं नाही आणि तू तुझ्या हातानं पायावर दगड पाडून घेतलास. माझं तर अक्षिदा पडला त्या दिवशीच वाटोळं झाले. आणि जर मला नवरा चांगला असता तर मी हे काम बी केलं नसतं. पण माझ्यावर एक वेळ आहे, त्यामुळे मी ह्या वेळेनं आणि परमेश्वरानं मला भरपूर ताकद दिली. सोन्यासारखे हातपाय दिले, सोन्यासारखं शरीर दिले. ह्याच्यापेक्षा मोठी काही संपत्ती नाही माझ्या आयुष्यामध्ये. बरोबर ना मित्रांनो? माझं बोलणं कसं वाटतंय ते तुम्ही मला नक्कीच कळवा, मी चुकीचं बोलते का कसं बोलते. आणि वेळातला वेळ काढून पात पुढं आणून मी व्हिडिओ शूट करायला लागले. आणखीन काय करायचं सांगा तुम्ही. आणि दोन दोन शर्ट घातले, ड्रेस घातलाय आणि हे असं काम करायला लागले बघा. इथपर्यंत आणले तोडी. चला आता सगळ्यांच्या पाता जवळ येत आहेत. तर एक लक्षात ठेव, सगळं काही करू शकते मी.
तुला पाणी सांडलं.
त्याच्यात टाका थोडंसं पाणी. तिथं बस. भाजी मिरची अंधारात मिरच्या काय येते.
पाती
एक खाली.
बघू शकताय, तिथपर्यंत पात गेलेली आहे माझी आणि ह्या माणसाची इकडं आहे. बेजारी होत आहे आणि बांधून पण घेत. आता जेवण वगैरे झाले ते बघा. आत्ता दिसले बघा ते माणसं तिकडे जेवायलेत. मी पुढं उठून आले. आणि प्लीज सगळे मला सपोर्ट करा. माझा इगो हार्ट नका करू असं म्हणून की ताई तुझ्यावर अशी वेळ आली, मुलं सोडून ऊस तोडायला गेली. पर्याय नाही माझ्याकडं आता, त्यामुळं मी आले. नवरा म्हणणाराला तर खूप आनंद वाटत असेल, नवरा म्हणायची बी लाज वाटते त्याला. खूप वाईट वाटतंय लेकरं सोडून हे काम करणं, एवढी बेजारी, एवढं स्ट्रगल, एवढा ताण तणाव, सगळ्या गोष्टीचं डोकं वर. आणि काही गोष्टी अशा आहेत की मी कोणाला व्हिडिओमध्ये नाही घेऊ शकत आणि कोणी म्हणजे व्हिडिओ पण शूट नाही करू शकत, त्यामुळं प्रॉब्लेम यायला व्हिडिओ काढायला, कारण कोणाला आवडत नाही ते व्हिडिओ काहीमध्ये यायला. आणि जास्तीत जास्त सगळे आपापल्या कामाच्या आरी पडलेले असते, त्यामुळे मी व्हिडिओमध्ये पण कोणाला घेऊ शकत नाही. त्यामुळे थोडा थोडा व्हिडिओ शूट करते. तर चला आता इकडं राहिलेलं बांधण बांधून घेते आणि नंतर तोडते. माझी पात मागं राहीन.